आणि एक अपघाताची बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गावरती माणगाव जवळ भीषण अपघात झाला आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली. माणगाव परिसरामध्ये मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांची रांग लागली आहे. चार ते पाच किलोमीटर पर्यंत लांबच लांब अशा वाहनांच्या रांगा लागल्या. सलग सुट्ट्या आलेल्या आहेत आणि बेशिस्त वाहन चालकही बरेचसे बाहेर पडलेत, त्यामुळे ही कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांची मात्र चांगलीच दमछाक होतीये. अधिक माहिती घेऊयात, मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मेहबूब, चार ते पाच किलोमीटर लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, मी याबद्दल असं सांगेल की आता ज्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट आले, शुक्रवार, शनिवार, रविवार हा जो विकेंड आलेला आहे, त्या विकेंडमुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक मुंबई गोवा मार्गाने कोकणात म्हणा किंवा कोकणातून अन्य ठिकाणी पुणे वगैरे या ठिकाणी जो माणगावहून पुण्याला रोड जातो ताम्हिणी घाट मार्गे, त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात आता जायला लागलेत. कोकणात मोठ्या प्रमाणात आता पर्यटक आहे, कारण सोळा तारखेला दहीहंडी आहे आणि दहीहंडी म्हणजे जल कृष्ण जन्माष्टमी हा मोठ्या प्रमाणात कोकणात सा, साजरा केला जातो. त्यामुळे अनेक कोकणकर हे आता कोकणात येत आहेत आणि त्यामुळे शुक्रवार झाला पंधरा ऑगस्ट, शनिवार, रविवार आणि सोळा तारखेला दहीहंडी, यामुळे मोठ्या प्रमाणात कोकणात जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव हा बाजारपेठेमधून एकच मार्ग जो बाजारपेठेमधून जातोय त्याचा बायपास अद्यापर्यंत पूर्ण झाला नाही. याबद्दल बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले असेल, अजित पवार असेल आणि तटकरे असेल यांनी अनेक वेळा माणगाव बायपासचा प्रश्न उपस्थित केला, पण हा बायपास पूर्ण होऊ शकला नाही. अर्धवट बायपास झालेला आहे, कामे आणि अनेक वर्षापासून बंद आहे. त्यामुळे मुख्य बाजारपेठेतून हा मुंबई गोवा हायवे जातो, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी विकेंडला किंवा पब्लिक हॉलिडेला होतच असते आणि यामुळे माणगावकरांना आणि जे पर्यटक असतात, जे प्रवासी असतात यांना मात्र गेली अनेक वर्ष त्रास सहन करायला लागतोय. आणि हाच अशीच वाहतूक कोंडी आता अलिबाग पेण मार्गावरही मोठ्या प्रमाणात आहे. अलिबाग ते पेण या मार्गावरही कारने यायला जवळजवळ दोन तास लागतात. आज विकेंडमुळे ह्या दोन्ही मार्गावर खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी प्रवासी बाहेर पडल्यामुळे झालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर प्रचंड अशा स्वरूपात ही वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळतेय. माणगाव जवळ ही कोंडी सर्वात जास्त आहे.